नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती मी आपल्यासमोर घेऊन आली आणि तो म्हणजे असा आहे की maharashtra मध्ये पावसाचा धुमाकूळ झालेला आहे. मुसळधार आणि अतिमुसळधार पाऊस सुद्धा राज्यातल्या प्रत्येक भागामध्ये पडतोय. विशेष म्हणजे या भागामध्ये पाऊस पडत असताना हवामान अभ्यासक पंजाबराव डख आणि maharashtra शासनाच्या हवामान विभागानं सुद्धा आपला अंदाज व्यक्त केला होता. परंतु हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे दरवर्षी हवामानाचा अंदाज व्यक्त करतात आणि त्याप्रमाणे राज्यामध्ये अनेक भागामध्ये पाऊस पडतो. यावर्षी त्यांचा अंदाज कसा ठरला आणि शेतकऱ्यांच्या त्यांच्या अंदाजाविषयी काय प्रतिक्रिया आहेत हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण DS न्यूजच्या माध्यमातून केला आहे. कारण पंजाबराव डख हे अभ्यासक आहेत, ते अंदाज देतात हवामानाचा, परंतु त्यांचा जो अंदाज असतो तो बहुतांश भागामध्ये ज्या ठिकाणी पाऊस सांगितलेला असतो त्या ठिकाणी तो पाऊस पडतो, ज्या ठिकाणी उघडीप असते त्या ठिकाणी उघडीप मिळते. म्हणजे इतका तंतोतंत अभ्यास करून ते जे अंदाज व्यक्त करतात हा यावर्षी कसा ठरलाय म्हणून maharashtra तल्या आपण प्रत्येक विभागामधल्या शेतकऱ्यांशी संवाद या ठिकाणी साधणार आहोत आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागातले शेतकरी DS न्यूजवर आपली या ठिकाणी प्रतिक्रिया देतील, त्यांच्याशी आपण या ठिकाणी संपर्क करतोय. त्यामध्ये असेल मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम maharashtra असेल, या भागामध्ये आपण ज्यावेळेस माहिती घेतोय त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते, अनेक भागामध्ये मुसळधार जो पाऊस झालेला आहे त्यामुळं ओढे, नद्या, नाल्या तर वाहिलेल्या आहेत, परंतु काही भागामध्ये पाऊस झालेला नाहीये. आणि मला माहिती आहे की आपण DS न्यूजवर पहिला व्हिडिओ या ठिकाणी टाकला होता, जो पंजाबराव डख यांचा आपण त्या ठिकाणी संवाद आपल्या शेतकऱ्यांशी करून दिला होता. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की 15 जून ते 30 जून दरम्यान या 15 दिवसात ज्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच भागामध्ये पुन्हा इथून पुढचा पावसाळा राहणार आहे. परंतु या 15 जून ते 30 जूनच्या दरम्यान ज्या भागात पाऊस पडणार नाही किंवा अत्यल्प पाऊस पडेल त्या भागामध्ये पुढचे 2-2.5 महिने तसंच वातावरण राहील. म्हणजे जर पाऊस पडला नाही तर तो पडणारच नाही असं सुद्धा अंदाज पंजाबराव डख यांनी आपल्या DS न्यूजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला होता. आणि आज परिस्थिती अशीच आहे की काही भागामध्ये जोरदार पाऊस झालाय, मुसळधार पाऊस झालाय, परंतु काही भागामध्ये अद्यापही पाऊस झालेला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत की सरसकट पाऊस व्हायला पाहिजे होता, तो झाला का नाही. आणि म्हणून आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं आणि डख साहेबांनी आपल्याला स्पष्ट सांगितलं होतं की पाऊस हा भाग बदलत पडणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळेमध्ये त्या सरी पडतील असंही सांगितलंय. 21 जून पर्यंत जोरदार पावसाचाही अंदाज दिलेला आहे. परंतु आज खरंच त्यांचा अंदाज maharashtra तल्या शेतकऱ्यांना योग्य वाटतोय का, त्या ठिकाणी काय काय नेमकं आहे ही आपण परिस्थिती पाहू. आपण या ठिकाणी विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यातील शेतकरी आहेत अभिजित सुधाकर कुकडे यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधतोय. आपण पाहू त्या भागात काय परिस्थिती आहे. हा नमस्कार, DS news मधून दिनकर शिंदे बोलतो.
हा, नमस्कार नमस्कार सर.
आपण कुठून कुठून बोलताय आपण?
सर, आम्ही अकोला जिल्हा तेल्हारा तालुक्यातून बोलत आहोत, पाथर्डीतून.
आपलं नाव काय म्हणाले?
अभिजित सुधाकर कुकडे.
बर कुकडेजी, आपल्याकडे काय पाऊस कसा आहे सध्या?
खूप जास्त पाऊस आहे सर, कालपासून खूप जास्त.
जोरदार पाऊस आहे.
खूप जास्त सर, म्हणजे 2 दिवस आज जर पाऊस नाही आला तर 2 दिवस आमचे 2 दिवसानंतर पेरणी चालतील.
बर बर बर. मग हवामान अभ्यासक
पण जर आज जर पाऊस आज जर आला सर पाऊस तर उद्या म्हणजे आधी आणखीन 2 दिवस नाही चालत, इतका पाऊस आहे सर.
हवामान अभ्यासक हां हां म्हणजे जोरदार पाऊस आहे.
खूप जास्त पाऊस आहे.
पेरणीचं काय झालं आपल्याकडे? पेरणी झाली आहे का व्हायची राहिली?
नाही, पेरणी नाही झाली, पण आता चालू आहे, होणार होती चालू, पण या पावसाच्यानं थोडं हे झालं.
हां हां.
हो हो.
मग हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी जो अंदाज व्यक्त केला होता पावसाच्या संदर्भात, तर तो कसा वाटतो तुम्हाला?
हो हो.
बरोबर वाटतोय?
एकदम बरोबर सर, म्हणजे 300 नाही, 200 तर नाही, पण 300% बरोबर आहेत सर.
बर बर बर.
हो.
याचा आपल्या
म्हणजे सरवर आमचा इतका भरोसा आहे सर की आम्ही न पाहता सरच्या हिशोबानं सोयाबीन घेतलं.
हां बर.
आम्ही सर गजानन महाराजले मानतो, आमच्यासाठी दुसरे गजानन महाराजच आहेत सर.
हां हां. बरोबर आहे. आपण विदर्भातून बोलताय आणि डख साहेबाचा अंदाज जवळजवळ maharashtraतल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी तो लाभदायी झाला आहे आणि प्रतिक्रिया तशाच शेतकऱ्यांकडून आपल्याला येत आहेत.
हो. खूप. हो सर. कसं असते सर, अर्धा अपवाद सोडून सर तेवढे कास्तकार असतातच सर.
हां हां हां.
त्यांचा अंदाज एकदम परफेक्ट आहे सर. त्यांनी सांगितलं होतं की बा अकोला जिल्ह्यात विदर्भात पाऊस आहे आहेच, 18-19 नंतर तर पाऊस आहेच सर आमच्या इथं.
म्हणजे ज्या तारखेला सांगितलं त्या तारखेला आपल्याकडे जोरदार पाऊस आहे.
बिलकुल सर. काल त्यांनी सांगितलं होतं, कालचा त्यांचा व्हिडिओ पाहिला मी की बा आज दुपारनंतर पाऊस चालू होणार आहे 1 नंतर.
हां हां.
आज आमच्या गावात बरोबर 1 वाजून 40 मिनिटानंतर पाऊस चालू झाला, तर आता अर्धा एक तास झाले बंद झाला.
बरं. आणि अजून परत आजपासून परत पाऊस होणार आहे सुरू म्हणून सांगितलं त्यांनी.
हो, त्याच्या आधी बोलणं झालं, मला पाऊस येणार आहे, पण वातावरण तर एकदम आहे सर पावसाचं.
हो, रात्री सुरू होणार.
बर बर. आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की पाऊस जोरदार सुरू आहे. आता आपणही विदर्भातून सांगतायत.
हो.
अशी स्थिती maharashtraतल्या इतर भागामध्ये सुद्धा आम्हाला ऐकायला मिळते. आमचे प्रतिनिधी सुद्धा सांगतायत की अशाच पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे.
हो सर.
आणि निश्चितपणे तुम्हाला डख साहेबांच्या या अंदाजामुळं यावर्षी फायदा होईल वाटतंय की नुकसान होतंय?
फायदाच आहे सर. यावर्षी नाही सर, आम्हाला 3-4 वर्षाने फायदाच होत आहे सरचा.
फायदा होतोय.
हो सर.
मित्रांनो, आपण पाहिलं की अकोला जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेतली, त्या ठिकाणी परिस्थिती काय झाली आहे आणि त्या ठिकाणी बरोबर पाऊस पडलेला आहे असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलंय. परंतु दुसरं आपण मराठवाड्यामध्ये आपण या ठिकाणी पाहतोय, मराठवाड्यातल्या आणखी काही भागामध्ये पाऊस झालेला नाही किंवा तुरळक पाऊस झालेला आहे आणि काही भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. तर मराठवाड्यातील आपण छत्रपती संभाजीनगरचे शेतकरी अनिल शिवाजी मातेरे यांनी आपल्याशी या ठिकाणी संपर्क केलेला आहे. त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि पाहू त्या ठिकाणची परिस्थिती काय. हा DS news मधून पत्रकार दिनकर शिंदे बोलतो.
बोला सर. हा, बोला ना सर.
काय म्हणतोय पावसाची सध्याची परिस्थिती आपल्याकडं?
पावसाची काल 5 वाजेपासून तर पालखेड, दहेगाव, जळगाव, खिर्डी इकडं करंजगाव, हे जो परसोडा, हे जो पट्टा आहे ना पुरा लासूरपर्यंत हे फुल पाऊस आहे कालचा.
हा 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 हा. कोणत्या जिल्ह्यामध्ये?
हे संभाजीनगरमध्येच येतं ना.
बर, मग आता सध्याही पाऊस सुरू आहे का?
हा, आता सध्या नाही आहे, एक अर्धा घंट्यापूर्वी उघडला समजा. आज आहे ना 11:30 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत आज पाऊस चालू होता समजा.
बर बर. मग हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा जो अंदाज होता तो कसा निघाला तुमच्याकडं?
एकदम म्हणजे एक इंच एक तीळ सुद्धा इकडं तिकडं नाही, एक मिनिट सुद्धा.
म्हणजे अगदी तंतोतंत जुळलाय.
तंतोतंत ज्या तारखेला सांगितला, जो टायमिंग सांगितला त्या तारखेलाच पाऊस आला सर ना.
अरे वा, म्हणजे शेतकऱ्यांचा ह्याच्यामध्ये फायदा झालाय चांगला.
फायदा म्हणजे ढग साहेब म्हणजे एक देवच आहे शेतकऱ्यासाठी.
बर, मग आता तुमच्या भागामध्ये पेरणी?
पेरणी 50% झाली आहे, 50% राहिलेली.
बर बर बर. मग डख साहेब जे आपल्याला हवामान अंदाज सांगतात आणि काही आपल्याला सूचना करतात त्याचा फायदा किती होतो बरं शेतकऱ्यांना?
आता 99% फायदा आहे.
बर.
हा, पण आता काही अडचणीमुळे काय होतं, पेरण्या चालू होत्या, काही अवजार भेटत नाही, त्याच्यामुळे काही शेतकरी राहिले समजा असं.
मग या हां हां.
हा,
मग एकंदरीत ह्या म्हणजे डख साहेबाच्या अंदाजाचा सगळ्या शेतकऱ्यांना maharashtra तला फायदा होतोय.
100% फायदा होतो सर लगेच.
बरं, आणि यापुढे सुद्धा डख साहेब आपल्याशी संवाद साधणार आहेत वेळोवेळी, तर तुमचे जर काही प्रश्न असले तर तुम्ही निश्चितपणे DS न्यूजच्या माध्यमातून आपण डख साहेबाला विचारू शकता नेहमी.
हो हो हो, कारण ढग साहेब आहे ना शेतकऱ्याची एक आहे ना म्हणजे तारण हरतेच.
बरोबर आहे,
जे संकट येणार आहे ते ढग साहेबामुळं आपलं संकट हे होऊन जातं.
बरोबर आहे. राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांना डख साहेबाच्या अंदाजामुळे खूप मोठा फायदा झाला आहे. आणि
फायदा होतो. जे नुकसान होणारी आहे ती नुकसान आता काही हलगर्जीपणा शेतकरी ढग साहेब सांगून बी जर काही शेतकरी असे का नाही नाही काय ते येतो पाऊस, मग ते त्यांचं ते होतच कार्यक्रम.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. पण बरंच शेतकऱ्यांचं नुकसान जे होणार होतं संभाव्य ते टळलंय.
हा, कारण टळलं म्हणजे 100% टळलं.
हा, म्हणजे एकंदरीत पंजाबराव डख साहेबांचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो हे आपल्या लक्षात येतंय तुमच्या बोलण्यावरून.
चांगला म्हणजे विशेष नाही, काही शेतकऱ्याचे 2-5 वर्षात आहे ना उत्पन्नामध्ये वाढ होणार, कारण वेळेवर सारं जे शेतकरी कसं आहे आज किती हुशारदार झाला तरी काही शेतकऱ्याला अजून तो अंदाज नाही, पण आज रोजी साहेबामुळे ना आज 50 ते 60% लोकांच्या पेरण्या झालेल्या आहे.
हां हां. बरोबर बरोबर.
हा, ढग साहेबामुळं. नाहीतर अजून तो लोक काही मग पाऊस आल्यावर पाहू करू असं होतं ना.
हा, बरोबर आहे.
आम्ही सुद्धा आता काही कोरड्यातच समजा धूळ पेरणी केलेली आहे, पण आता काही काही राहिलं समजा असं.
हा हा हा. बर बर. तुम्ही सुद्धा म्हणजे शेतकरी म्हणून DS न्यूजशी या ठिकाणी संपर्क साधला, संवाद साधला आणि तुमच्या भागातल्या पावसाचं प्रमाण कसं हेही सांगितलं.
हो सर.
हवामान अंदाजक पंजाबराव डख साहेबांनी सांगितलेला अंदाज कसा तंतोतंत जुळतोय हेही आपण या ठिकाणी बोललाय.
हो हो,
ते निश्चितपणे maharashtra तल्या प्रत्येक शेतकऱ्याची हीच भावना आणि ह्याच प्रतिक्रिया DS न्यूजकडे या ठिकाणी पोहोचल्या. तुम्ही सुद्धा संवाद साधल्याबद्दल आणि आमच्याशी बोलल्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून धन्यवाद.
तुमचे धन्यवाद सर, का तुम्ही आमच्या एक साधारण शेतकऱ्याचा समजा फोन रिसिव्ह केला आणि ते माहिती हे केल्याबद्दल.
आणि तुमचं नाव काय म्हणाले तुम्ही?
अनिल शिवाजी मातेरे.
धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, मराठवाड्यात सुद्धा संमिश्र पाऊस आहे, परंतु चांगल्या पद्धतीचा पाऊस झालाय आणि पेरण्या सुद्धा व्यवस्थित झाल्यात असंही त्यांनी सांगितलंय. आणि विशेष म्हणजे जवळजवळ 100-200 शेतकऱ्यांचे ग्रुप झालेले आहेत प्रत्येक विभागामध्ये आणि सगळे शेतकरी एकत्रितपणे एकमेकांशी संवाद साधून आणि हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजानुसार या ठिकाणी आपल्या शेतीची मशागतीची कामे करतायत, पीक लागवड करतायत, हे सुद्धा त्यांच्या बोलण्यातून आपल्याला या ठिकाणी समजतंय. परंतु दुसरा एक भाग येतो तो म्हणजे पश्चिम maharashtra त. पश्चिम maharashtra त जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी तर पावसानं हाहाकार केलेला आहे आणि मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडतोय. त्या भागात आजची स्थिती काय आणि पंजाबराव डख यांनी दिलेला जो अंदाज आहे तो त्या ठिकाणी जुळलाय का, लागू झालाय का, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आपल्याकडं पश्चिम maharashtra तून आपण सांगली जिल्ह्यातले शरद पाटील यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधतोय. हा, DS news मधून दिनकर शिंदे बोलतो.
हां, बोला की.
हा, आपण कुठून बोलताय?
कवठे महांकाळ.
कवठे महाकाळ.
महिंदा.
कोणता जिल्हा आला आपल्याला?
सांगली.
म्हणजे पश्चिम maharashtra.
हां, पश्चिम maharashtra.
काय स्थिती आपल्याकडं पावसाची सध्या?
भयानक पाऊस आहे, भयानक.
हा,
भयानक पाऊस आहे.
भयानक पाऊस आहे, जोरदार पाऊस आहे.
हो हो, जोरात जोरात ओढे नाले भरून चाललेत.
आणि आपले जे काही जलसाठे आहेत ते जलसाठे भरले का?
होय, भरलेत.
मग हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जो अंदाज व्यक्त केला होता पावसाचा, तर तो आपल्याकडे बरोबर ठरला का?
होय, बरोबर झालाय सगळा. हो होय, बरोबर ठरलाय.
बरोबर ठरलाय.
हो हो.
बरं, आपलं नाव काय म्हणाले?
शरद पाटील.
पाटील साहेब, आपल्याकडे आता पेरणीची काय स्थिती आहे? पेरणी झाली आहे का?
अजून काही पेरणी येत नाही सर, 8 दिवस.
8 दिवस पेरणी होत नाही.
नाही नाही, होत नाही.
बर, काही शेतकऱ्यांची पेरणी झाली आहे का यापूर्वी
काय झाले पण ते हे झाले अजून पिकं हे झालीत पाक पाण्यानं.
पावसामुळं?
हां, पावसामुळं.
बर, मग आता 8 दिवसानंतर पुन्हा तुमची पेरणी दुबार होईल काही ठिकाणी मग?
हो, दुबार होईल, तरी बी अजून पाऊस चालूच आहे.
चालूच आहे.
हां, चालूच आहे.
बरं, आपल्याकडं मुख्य पीक कोणतं असतं?
द्राक्षे.
द्राक्ष. द्राक्ष बागाला काही फटका बसला का हवामान?
हो, भयानक भयानक फटका आहे.
हॅलो,
द्राक्ष बागाचं ते पाऊस जास्त झाल्यामुळे त्यांचं ते हेच होईना ते आपलं,
हां, माल लागायचं हे कठीण आहे.
हा हा हा,
म्हणजे लयच अवघड आहे पाऊस जास्त झाल्यामुळं.
हां, 99% माल लागणारच नाहीत.
नाही लागणार माल,
हां, भयानक पाऊस आहे.
म्हणजे द्राक्ष पिकावर यावेळेस संकट आहे.
हां, संकट, मोठं संकट आहे.
बरं, आणि तुम्ही सांगलीतून बोलताय, तुमच्या आजूबाजूला जे जिल्हे आहेत,
हां, सगळे
सोलापूर, कोल्हापूर असेल त्या भागामध्ये,
तासगाव, तासगाव
तासगाव, तर या भागामध्ये कसा आहे पाऊस?
सगळीकडे सारखंच आहे.
सारखाच आहे, जोरदार आहे.
हो हो, जोरात जोरात.
बर बर. हा पाटील साहेब, तुम्ही DS न्यूजशी संपर्क साधला आणि आपल्या भागातल्या पावसाच्या संदर्भात माहिती दिली, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
मित्रांनो, आपण ऐकलं की सांगली जिल्ह्यामध्ये हा द्राक्ष पट्टा आहे आणि त्यांनी असं सांगितलं की द्राक्षाच्या बागेला या ठिकाणी मोठं नुकसान होत आहे. तसं पाहिलं तर नाशिक असेल, कोपरगाव असेल, नगर असेल, सांगली असेल या भागामध्ये सुद्धा द्राक्षाच्या बागा आपल्याला भरपूर पाहायला मिळतात. काही जालना जिल्ह्यात सुद्धा द्राक्षाच्या बागा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. परंतु जो पाऊस झालेला मुसळधार, यामुळे द्राक्षाच्या बागाला मोठा फटका बसलेला आहे आणि यावेळेस पिकाला नुकसान होईल असं सुद्धा या शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलंय. आपण खानदेशमध्ये सुद्धा या ठिकाणी संपर्क करतोय की खानदेशमध्ये हा अंदाज कसा ठरला आणि तिथं पावसाचं प्रमाण नेमकं कसं आहे. खानदेशमध्ये जळगाव जिल्ह्यातले शेतकरी आहेत पुरुषोत्तम गायकवाड यांचा आपल्याशी या ठिकाणी संपर्क झालेला आहे, त्यांच्याशी आपण विचारू. पहा. हॅलो, नमस्कार. DS news मधून पत्रकार दिनकर शिंदे बोलतो,
हा नमस्कार, पुरुषोत्तम गायकवाड बोलतो, जामनेर टाकळी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव, खानदेश.
हा, खानदेशमधनं.
काय परिस्थिती आपल्याकडे पावसाची सध्या?
आपल्याकडे परिस्थिती अशी आहे, सर्वत्र पेरण्या झालेल्या, मक्का, कापूस, सोयाबीन सर्व एकदम सुखरूप पेरण्या झाल्या आणि सुखरूप आता उगवण शक्ती बी चांगली झाली.
हां हां, म्हणजे वेळेवर तुमची पेरणी झाली यावर्षी?
एकदम पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं तशीच आम्ही पेरणी केली, धूळ पेरणी पण केली आणि ठिबकच्या बी कपाशा त्यांनी सांगितलं तशाच लावल्या.
हां हां हां, बर बर बर,
हा, आता समाधानकारक पाऊस पण झाला आहे.
हां,
आता सर्वदूर समजा कोळपणी वगैरे चालू होऊन जाईल आमची 1-2 दिवसामध्ये.
बर. मग आता तुमच्याकडे जे जलस्रोत आहेत, पाण्याचे ठिकाण आहेत, म्हणजे ओढे, नद्या, नाल्या असतील, विहिरी असतील, याला पाणी आहे का भरपूर?
हो हो साहेब. हो हो. हा, तसं पाणी ओढ्याला नाल्याला गेलं एकदा, पण आता ठिबकच्या कपाशा आपल्यांना पण काही वांधा नाही आणि वातावरण तसं झाल्यामुळे आणि कोरडवाहूच्या कपाशांना सुद्धा अजून 8 दिवस जरी पाऊस नाही आला तरी बी कोरडवाहूच्या कपाशा तग धरू शकतील बा.
हां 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 हां, बर बर बर. आता आपल्याकडे मुख्य पीक मला वाटतं केळी आहे ना?
हा, केळी रावेर, यावल, चोपडा साईडला आहे तिकडे.
हां हां, अच्छा,
हो, आम्ही इकडचे पश्चिम maharashtra, पश्चिम खानदेशमध्ये राहतो. इकडे मका आणि कपाशी जास्त आहे आमच्याकडे.
हां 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 हां.
हो हो. आणि समाधानकारक पेरण्या झाल्या आमच्याकडे, कोणाचंच बाद गेलं नाही किंवा अशी डबल पेरणी झाली नाही आमची.
मग हा, अच्छा. आपण हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांचा आपण अंदाज दिला होता आणि त्यांनी सुद्धा maharashtra तल्या शेतकऱ्यांना पावसाच्या संदर्भात वेळोवेळी अंदाज दिलेला आहे. तो तंतोतंत तुमच्याकडे जुळला आहे का?
हो हो हो. हा,
तुमच्याकडे तो अंदाज जुळला आहे का?
अगदी तंतोतंत 100% खरा ठरलाय. याच वर्षी नाही, मागच्या 2 वर्षात सुद्धा
खरा ठरलाय? हां, बर बर बर. त्याचा फायदा होतो तुम्हाला?
मी स्वतः डख साहेबांना फोन लावल्याशिवाय कोणतंही कार्य करत नाही, समजा कोणतंही कापणी करत नाही किंवा मळणी करत नाही, कोणतंच काम करत नाही.
अच्छा, मग त्या अंदाजाचा तुम्हाला फायदा होतोय?
हो हो हो, मलाच नाही, आमचा ग्रुप आहे 100 लोकांचा.
हां,
मी कमीत कमी 100 लोकांना सोबत घेऊन चालतो ना, आम्ही 100 लोक त्यांचाच अंदाज घेऊन चालतो.
बर बर बर.
हो साहेब.
तुमच्या काही अडीअडचणी आणि शेतीविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही निश्चितपणे DS न्यूजच्या माध्यमातून डख साहेबांनाही विचारू शकता.
हो हो,
पंजाबराव डख साहेबांशी आपण maharashtra तल्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहोत.
बिलकुल.
तुम्ही आता DS न्यूजशी संवाद साधल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं की विदर्भ असेल, खानदेश असेल, पश्चिम maharashtra असेल आणि मराठवाडा असेल या भागातल्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधतोय. त्या ठिकाणी जे जे काही पंजाब डख यांनी अंदाज दिलेला आहे त्या अंदाजाविषयी शेतकऱ्यांनी आपल्या भावना आणि प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. आणखी आपल्याकडे लातूरचे एक शेतकरी आहे. त्या लातूरमध्ये नेमकं नेहमी पाण्याचं प्रमाण हे कमी असायचं आणि रेल्वेनं सुद्धा लातूर जिल्ह्याला पाणी पुरवठा झाला होता, हा इतिहास आपल्याला माहिती आहे. परंतु आज मे मध्ये या ठिकाणी लातूरला चांगला पाऊस झालेला आहे. परंतु आजची स्थिती काय आहे आणि पंजाबराव डख यांनी जो हवामान अंदाज व्यक्त केला होता त्याचा लातूर जिल्ह्यात काय नेमका इफेक्ट झालाय किंवा तशा पद्धतीचा परिणाम दिसतोय का, हे सुद्धा आपण पाहूया. लातूरचे हे शेतकरी. हॅलो, नमस्कार. DS news मधून पत्रकार दिनकर शिंदे बोलतो.
हो, नमस्कार सर, बोला.
हा, आपलं नाव सांगा.
नितीन माधव जगताप.
हा, कुठून बोलता आपण?
खिल्लारी. खिल्लारी म्हणजे कार्ला कुमटा खिल्लारी.
म्हणजे लातूर जिल्हा.
हो, लातूर जिल्हा, औसा तालुका.
बर, काय परिस्थिती आपल्याकडे आज पावसाची?
आज पावसाचे भरपूर पाऊस झाला आहे, राहणं सुद्धा येईना गेलं पेरायला.
म्हणजे जोरदार पाऊस आहे.
भरपूर पाऊस आहे, भरपूर.
ओढे, नदी, नाल्यांना पाणी आलेले आहे का?
हो, वडे आमच्या बघण्यात कधी आमच्या कालव्यानं वड्यानं पाणी गेलं नाही, एवढं पाणी गेलं.
इतकं पाणी आहे.
हो.
म्हणजे आता पेरणीची काय परिस्थिती? मग पेरणी झाली का?
आता जेवढे उमाट रान आहेत थोडके तेवढ्याच लोकांचं चालू आहे पेरणी, बाकीचं तसेच आहेत अजून.
पेरणी राहिली. मग आता ही पेरणी कधी होईल वाटतं तुम्हाला?
आता हे पेरणी साहेब तर म्हणतात ह्या 4-8 दिवस तर थोडा मग उगाड बी म्हणतात अजून पाऊस येऊच लागलाय.
हो, अजून 2-3 दिवस पावसाचा अंदाज सांगितला.
हां, मग आता हे साहेबाच्या ह्याच्यावरच करतो आम्ही सगळं काय.
मग हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांनी जो अंदाज व्यक्त केला होता maharashtra त पावसाचा, तो अंदाज तुमच्याकडे पाऊस त्या पद्धतीने पडलाय का?
हो, त्यांनी जसं सांगताल, जे टाइम सांगताल त्या टायमाला पाऊस येतो.
पाऊस येतोय.
हो.
त्यांच्या हवामान अंदाजाचा शेतकऱ्यांना फायदा होतोय का?
एक नंबर फायदा होतो, नुकसान अजिबात होत नाही. त्यांनी बरोबर सांगतात, पुढं 4 दिवस अगोदरच सांगतात.
हा हा,
शेतकरी सगळं झाकाझाकी करून घेतात, सगळं कुणाचं काढायचं असलं काढून घेते.
अच्छा. आता तुमच्याकडे मुख्य पीक कोणतं आहे?
आता सध्या आमच्याकडे सोयाबीन येते.
सोयाबीन.
हो.
बर, मग आता सोयाबीनची तर सध्या पेरणी झाली नसेल तुमच्याकडे बहुतांश भागात.
नाही नाही नाही.
बर बर बर. याच पद्धतीचा आणखी काही आपले जर प्रश्न असतील तर आपण DS न्यूजला नेहमी विचारा.
एकंदरीत जर आपण सगळी परिस्थिती पाहिली तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी जो अंदाज दिलेला आहे maharashtra च्या शेतकऱ्यांना पावसाच्या संदर्भात आणि पीक पेरणीच्या संदर्भात, तो या ठिकाणी तंतोतंत जुळतोय अशी स्थिती आहे. परंतु आपल्याकडे आणखी काही शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण दाखवू शकत नाही कारण वेळेचाही आपल्याला या ठिकाणी अभाव आहे. परंतु अनेकांचं असं मत आहे की आमच्या भागामध्ये पाऊस झालेला नाहीये किंवा आमच्याकडे अजूनही पेरणी झालेली नाहीये. तर मित्रांनो, हवामान विभाग जो काही सूचना देतोय की या भागामध्ये पाऊस जर नाही पडला 30 जून पर्यंत तर पुढचे 2 महिने त्या भागामध्ये पाऊस पडणार नाहीये. तिथली पेरणी कशी करायची हा शेतकऱ्यांनी आपल्या स्तरावर निर्णय घ्यायचा आहे. परंतु आज अनेक शेतकऱ्यांच्या पेरणी झालेल्या आहेत, ती पावसाची प्रतीक्षा करतायत. निश्चितपणे या पुढच्या कालावधीमध्ये जर त्यांच्याकडे यापूर्वी या 15 जून पासून पाऊस झाला असेल तर या पुढच्या कालावधीमध्ये चांगला पाऊस होणार आहे. परंतु जर ज्यांची पेरणी राहिलेली असेल त्यांनी घाबरण्याचं काही कारण नाही, कारण पाऊस जर तुमच्याकडे यापूर्वी पडलेला आहे तर तो आणखी तुम्हाला या 7-8 दिवसामध्ये पाऊस पडणार आहे आणि 30 जून पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या होतील असं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. दुसरा भाग असा आहे की जुलै महिन्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे, भरपूर पाऊस पडणार आहे. तो कदाचित भाग बदलत पडेल किंवा सरीवर सरी पडतील, परंतु सर्व दूर हा पाऊस पडेल. परंतु ज्या भागामध्ये 15 ते 30 जून मध्ये पाऊस झालेला नाही त्या भागामध्ये जुलैमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता नाही, असाच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून आपल्याला समजतंय. मित्रांनो, राज्यभरातल्या शेतकऱ्यांकडे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण शेतकरी बळीराजा सुखावला तर संपूर्ण राज्य सुखावेल आणि देश सुद्धा सुखावेल. त्यामुळे बळीराजासाठी, या शेतकरी बांधवांसाठी ज्या काही माहिती आपल्याला देता येईल ती माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु तुमच्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे. आपण जेवढ्या प्रतिक्रिया आल्या त्या तुमच्यापर्यंत कळवल्यात. याही पुढे जाऊन आपण ज्या तालुक्यातले असाल, ज्या जिल्ह्यातले असाल, त्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कसं आहे, आपली पेरणीच्या संदर्भात काही प्रश्न आहेत का, ते या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया निश्चित द्या. कारण तुमच्या प्रतिक्रिया जर आल्या तरच आम्हाला त्यावरती पुन्हा वेगवेगळ्या प्रश्नावरती उत्तर घेता येतील आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पुरवता येईल. तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असतात म्हणून ते आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे असतात. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.